आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण लसूण, तूर, वांगी, हळद आणि कोथिंबीर बाजाराची माहिती घेणार आहोत. बाजारातील मर्यादित आवक, चांगला उठाव यामुळे लसणाच्या भावात मागील 2 आठवड्यांमध्ये सुधारणा दिसून आली होती. लसणाचे दर सध्या टिकून आहेत. पावसाचा लसूण उत्पादक राज्यांमध्ये पिकाला फटका बसला, याचा बाजारातील अवकेवरही परिणाम झाला. बाजारांमधील लसणाची आवक कमी झाल्याने दराला आधार मिळाला असं व्यापारी सांगतायत. दुसरीकडे सणासुदीच्या दिवसात लसणाला चांगली मागणी आहे. सध्या लसूण 6,000 ते 7,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकला जातोय. पुढील काही आठवडे बाजारात लसणाला चांगली मागणी राहील. नवा माल बाजारात येईपर्यंत दर टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशातील बाजारात तुरीचे दर दबावतच आहेत. आयातीमुळे देशात तुरीचा स्टॉक तयार झाला. परिणामी पुरवठा जास्त असल्याने दरात मंदी आली आहे. तुरीचा हमीभाव 8,000 रुपये असताना बाजारात सध्या तुरीला सरासरी 6,000 रुपये दर मिळतोय. तूर आयात सुरूच आहे. तसंच सरकारने आणखी 6 महिन्यांसाठी तूर आयात खुली केली आहे. त्यामुळे तुरीची आयात मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे. परिणामी देशातील उत्पादन कमी होऊनही तुरीच्या दरावर दबाव आहे. तुरीच्या बाजारावर सरकारच्या धोरणांचा दबाव आहे. त्यामुळे तुरीचे दर दबावतच राहतील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात वांग्याचे दर टिकून आहेत. मागील 2 महिन्यांपासून वांग्याची आवक मर्यादित दिसते, तर वांग्याला मागणी मात्र चांगली आहे. त्यामुळे दरही टिकून आहेत. पावसाचा राज्यातील अनेक भागात वांगी पिकाला मोठा फटका बसला. अनेक जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी सलग काही दिवस पाऊस होता. यामुळे बाजारातील वांग्याची आवक कमीच आहे. त्यामुळे वांग्याला सध्या सरासरी 2,500 ते 3,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दर मिळत आहेत. वांगीचे दर पुढील काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज वांगी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात हळदीची आवक सरासरीपेक्षा चांगली असल्याचं व्यापारी सांगतायत. तर दुसरीकडे पावसामुळे हळदीला असलेली मागणी मागील 2 महिन्यात कमी झाली होती. त्याचा दबाव दरावर आलाय. हळदीचा भाव मागील 2 महिन्यांपासून 10,000 ते 13,000च्या दरम्यान आहेत. निर्यातीसाठी हळदीला अपेक्षित उठाव नाही. त्यातच सध्या लागवड आघाडीवर आहे. गेल्या वर्षीपेक्षा हळदीची लागवड वाढली आहे. पुढे सणासुदीच्या काळात हळदीला मागणी वाढेल, परंतु दरवाढीवर मर्यादा राहतील असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी दिलाय. मागील 3 आठवड्यांमध्ये कोथिंबीरीच्या भावात काहीशी घट दिसून आली होती. मात्र गेल्या आठवडाभरात कोथिंबीरीचे दर स्थिरावलेत. बाजारातील आवक वाढली तरी मागणीपेक्षा अतिरिक्त पुरवठा मर्यादित आहे. त्यामुळे दर टिकून असल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या बाजारात कोथिंबीर प्रति क्विंटल सरासरी 2,500 ते 3,500 रुपयांच्या दरम्यान विकली जाते. तर प्रतिजुडी 5 ते 7 रुपयांच्या दरम्यान शेतकऱ्यांना भाव मिळतोय. कोथिंबीरीला बाजारात चांगली मागणी राहील, त्यामुळे कोथिंबीरीचे दर काहीसे टिकून राहतील असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.